शासनाने हा मोठा निर्णय घेतला आहे. दरम्यान यासाठी
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे, म्हणूनच बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना, ही दोन कागदपत्रे असतील तरच संक्रांतचं गिफ्ट मिळणार आहे. चोवीस जानेवारीपर्यंत ही मुदत आहे. मकर संक्रांतीचा हा सण काही दिवसांवर आलेला आहे. सणासुदीच्या काळामध्ये राज्य सरकारने बहिणींसाठी एक खास गिफ्ट देण्याची तयारी केलेली आहे. जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. सरकारकडून बहिणींना डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नेमकं काय आहे हे गिफ्ट, पैसे कधी मिळणार? तर बघा, ज्या बहिणींचे अर्ज ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मंजूर झालेले होते, परंतु बँकिंग त्रुटी किंवा आधार लिंक नसल्यामुळे त्यांना मागील तीन महिन्याचे हप्ते म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळाले नव्हते. त्यांना एकत्रितपणे हे पैसे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे ज्या बहिणींना डिसेंबरपर्यंतचे सर्व हप्ते मिळालेले आहे त्यांना जानेवारी महिन्याचाच नियमितपणे दीड हजार रुपयांचा हप्ता मिळेल. कारण मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील बहिणींसाठी मोठा सण आहे. हा सण आनंदात साजरा व्हावा यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वीच हा निधी वितरण करण्याचे पूर्ण निर्देश दिलेले आहे. कारण जेणेकरून संक्रांतीच्या पूर्वीच महिलांच्या हातामध्ये हे पैसे उपलब्ध व्हावेत. तुम्हाला चार हजार पाचशे रुपये येणार की दीड हजार रुपये येणार हे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पण तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर नक्कीच हे बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. पंधरा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकांसाठी मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. खरं तर गेल्या महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नगरपंचायत आणि नगर परिषद अर्थातच नगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या आणि आता जानेवारी महिन्यामध्ये महापालिका निवडणुका संपन्न होणार आहे. दरम्यान महापालिका मतदानाच्या आधी लाडक्या बहिणींना मोठी भेट मिळणार असल्याचं वृत्त समोर आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पंधरा जानेवारीच्या आधी म्हणजेच महापालिका निवडणुका आणि मकर संक्रांतीच्या आधी पुढील हप्ते दिल्या जाण्याची शक्यता आहे.
चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण आहे आणि पंधरा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकांसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना पुढील दोन महिन्याचे हप्ते अर्थातच डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते एकत्रित मिळू शकतात. अद्याप फडणवीस सरकारकडून किंवा महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र अधिकाऱ्यांकडून या योजनेचे पुढील दोन्ही हप्ते म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना एकाच वेळी मिळतील असा दावा करण्यात आलेला आहे. आणि बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे जवळपास सव्वा दोन कोटी लाभार्थ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आलेला होता. तर बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे त्या निर्णयामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत संबंधित महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. पण अनेकदा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम उशिरा मिळते. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तर चक्क दीड महिना उशिरा मिळालेला होता. मकर संक्रांत असल्याने हे बहिणींसाठी एक मोठं गिफ्ट आहे. बहिणींनो, तुमचा हप्ता नक्कीच येणार आहे. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.